मोबाईलवर बोलत ट्रक चालवत असल्याचा आरोप करून पंधरा हजार रुपये दंडाची भीती दाखवून दहा हजार रुपये घेऊन वाटमारी करणाऱ्या सिंहगड रोड पोलीस ठाण्यातील पोलीस अंमलदाराला पोलीस उपायुक्त संभाजी कदम यांनी निलंबित केले आहे. बापूराव ढोले असे या पोलीस अंमलदाराचे नाव आहे. याबाबत ग्रामीण पोलिसांनी पाठवलेल्या अहवालावरून पोलिसांनी कारवाई केली. पोलीस अंमलदार ढोले याने पंधरा एप्रिल रोजी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास खेड शिवापूर बोगदा पास करून पुढे सातारा बाजूला जाताना कारमधून जाऊन एका ट्रकला अडवले. ट्रक चालक राहुल कुमार शिवनाथ यादव, प्राध्यापक, प्रयागराज, उत्तर प्रदेश यांना "आप फोन पे बात कर रहे हैं, उसका चलान पंधरा हजार रुपये है" असे म्हणून पंधरा हजार रुपयांची मागणी केली. त्यांना स्वतःच्या गाडीत बसवले. त्यांनी माझ्याकडे एवढे पैसे नाहीत, बँक खात्यात दहा हजार रुपये आहेत असे सांगितले. तेव्हा तो ट्रक चालकाला खेड शिवापूर येथील एका पेट्रोल पंपावर गेला. तेथील कर्मचाऱ्याला ऑनलाईन पैसे मारण्यास सांगितले, परंतु या कर्मचाऱ्याने रोख पैसे देण्यास नकार दिला. त्यानंतर तो ट्रक चालकाला एका गॉगल स्टॉलच्या दुकानामध्ये घेऊन गेला. तेथील दुकानदाराला ऑनलाईन पैसे देऊन त्याच्याकडून दहा हजार रुपये घेतले. ट्रक चालक राहुल यादव यांनी तक्रार केली. त्याची चौकशी करण्यासाठी ढोले याच्याशी संपर्क साधला. यावेळी त्याने ट्रक चालकाची माफी मागून दहा हजार रुपये ट्रक चालकाला परत केले. याबाबत ग्रामीण पोलीस अधीक्षक यांनी रिपोर्ट पाठवला. पोलीस दलाच्या कर्तव्याशी प्रतारणा करणारे, अत्यंत गलिच्छ आणि भ्रष्टाचारास पोषण देणारे कृत्य केल्याने पोलीस उपायुक्त संभाजी कदम यांनी ढोले याला निलंबित केले आहे.